नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी कविता आहे माझी मराठी याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. खालील आकृत्या पूर्ण करा. कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते आणि याचं उत्तर आहे आई व मुलीचे. दुसरं आहे खरा भाग्यवंत, मराठी भाषेचा अमृत प्यालेला व्यक्ती. आता पुढचा प्रश्न ई पाहूया. मराठी भाषेची वैशिष्ट्य. उत्तर आहे रत्नकांचनच्या मोलाची, त्यामधील दुसरं उष्ण लोखंडासारखी आणि शेवटचं लिहायचं शीतल चांदण्यासारखी. आणि आता पुढचा ई पाहूया. मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द आणि याचं उत्तर लिहूया आपण. हे अशी आकृती काढून लिहायचं आहे. याचं उत्तर आहे आई, अमृत आणि ओवी. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा. खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. यामध्ये पहिलं आहे विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झाली. याचं उत्तर आहे लेऊन या नाना बोली माझी मराठी सजली. आणि दुसरं आहे माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते. याचं उत्तर आहे दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. माझी भाषा माझी आई अर्थ भावनांना देई, तिच्या रहावे ऋणात होऊ नये उतराई. आता याचं उत्तर आपण आपल्या भाषेत लिहूया. माझी भाषा माझी आई आहे, ती माझ्या भावनांना अर्थ देते, तिच्या नेहमी ऋणात राहावे, तिला कधीच विसरू नये. हा होता आपला प्रश्न तिसरा. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. यामधील पहिला शब्द आहे ऋण. आईचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. हे अशा प्रकारचं वाक्य आपण लिहूया. दुसरा शब्द पाहूया आपण थोरवी. त्याचं उत्तर लिहूया, अभंगातून पांडुरंगाची थोरवी गायली जाते. आता तिसरा शब्द आहे आपला उतराई आणि याचा याचं वाक्य पाहूया. आई वडिलांच्या प्रेमाची कधीच उतराई होऊ शकत नाही. आता शेवटचा शब्द आहे आपला भाषा आणि आपण याचं उत्तर पाहूया. त्याआधी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. आता भाषा याचं उत्तर आहे मराठी भाषा ही माझी मायबोली आहे. अशा प्रकारे प्रश्न चौथा आपण पाहिला. आता पुढचा प्रश्न आहे चर्चा करूया. जागतिक मराठी राजभाषा दिनाचे तुमच्या शाळेत आयोजन करायचे आहे, त्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन कराल त्याची यादी तयार करा. यामध्ये निबंध स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धा अशा आणखी कोणत्या स्पर्धा आपण आयोजित करू याची यादी तुम्ही लिहायची आहे. आता पुढचं आपण व्याकरण पाहणार आहोत. व्याकरणाचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी.
कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. यामध्ये पहिलं आहे आई देई, दुसरा शब्द पाहूया आपण भिजली सजली आणि तिसरा शब्द आहे आपला थोरवी ओवी. अशा प्रकारे यमक जुळणारे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. आता या कवितेतील शेवटचा प्रश्न आहे, खालील तक्त्यात तुमच्या आवडत्या सणांची नावे लिहून त्यानिमित्ताने तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी शुभेच्छा संदेश तयार करा व लिहा. आपल्याला इथे गुढीपाडवा आणि त्याचं उदाहरण दिलेलं आहे. चला तर मग आपण असेच दुसरे सण आणि त्याचे संदेश लिहूया. पहिला सण आहे दिवाळी. त्याचा संदेश आपण लिहू, सदैव सुखात राहो हीच सदिच्छा या दीपावलीच्या शुभ दिवशी. आता आपण दुसरा सण लिहूया, दसरा. माझ्या सोन्यासारख्या मित्रांना दसऱ्याच्या सोनेरी शुभेच्छा. पुढचं लिहूया रमजान ईद. धर्म जात यापेक्षा सुंदर नातं आहे माणुसकीचं. खूप साऱ्या शुभेच्छा तुला महत्त्व जाणून रमजान ईद या सणाचं. आता पुढचा सण लिहूया नाताळ आणि याच्या शुभेच्छा लिहूया आपण. नाताळच्या शुभक्षणी तुमची सर्व स्वप्न साकार व्हावी हीच येशूच्या चरणी प्रार्थना आणि नाताळच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपण पुढचा सण लिहूया. पुढचा सण लिहूया बुद्ध पौर्णिमा आणि आपण याचं उत्तर लिहूया पुढं संदेशमध्ये, शांती व समतेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा. आयुष्याला दिशा देणारे गुरु तुला मिळावे हीच गुरुपौर्णिमेची शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.